दानवेंच्या निलंबनाबाबत Nilam Gorhe यांच्या दालनामध्ये एक बैठक सुरू आहे. अनिल परब यांच्यासह सचिन अहिर आणि प्रसाद लाड या बैठकीला उपस्थित आहेत. Ambadas Danve यांचं काल सभागृहातून 5 दिवसांसाठी निलंबन करण्यात आलेलं होतं. शिवराळ, अश्लील आणि अश्लाघ्य भाषा वापरण्यावरून दानवेंना सुनावलेलं होतं आणि ही कारवाई केलेली होती. दानवेंना हे प्रकरण भोवलेलं आहे आणि त्यांचं 5 दिवसांसाठी निलंबन झालंय. मात्र या संदर्भात सध्या Nilam Gorhe यांच्या दालनामध्ये बैठक सुरू आहे. आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील जाणून घेऊया. गोविंद, दानवेंच्या निलंबनाबाबत काही निर्णय आता पुढे होतोय का? Nilam Gorhe यांच्या दालनात बैठक सुरू असल्याचं कळतंय.
नक्कीच काल या ठिकाणी Ambadas Danve यांचं 5 दिवसासाठी निलंबन केल्यानंतर सर्वच विरोधी पक्षाच्या आमदारांनी या ठिकाणी विधान परिषदेत कामकाजावर बहिष्कार टाकला होता आणि तो बहिष्कार आजही सकाळचं जे विशेष सत्र जे होतं त्यावेळाही पाहायला मिळालं आणि त्यानंतर विरोधी पक्षाचे सर्व जे आमदार आहेत सभागृहात प्रश्नोत्तराचा तास सुरू असताना आले आणि त्या अनिल परबांनी मागणी केली की विधानसभेतला आणि विधान परिषदेतला खास करून विरोधी पक्ष नेता हा आमचा आत्मा असतो आणि तोच तुम्ही काढून घेतल्यासारखं झालं आहे आणि त्यामुळे आम्ही कामकाज करू शकत नाही. त्यामुळे आमची विनंती आहे की आमच्या जे विरोधी पक्षाने केलेलं निलंबन तात्काळ रद्द करावं, तरच आम्ही या सभागृहात काम अन्यथा आम्ही बसून या ठिकाणी आंदोलन करू, अशा पद्धतीची भूमिका सर्व विरोधी पक्षाच्या आमदारांनी घेतल्यानंतर उपसभापती Nilam Gorhe यांनी विनंती केली की मराठा आरक्षणाबाबतचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, तो प्रश्न झाल्यानंतर अर्धा तास सभागृह तहकूब करून गटनेत्यांची बैठक घेऊन त्याबाबतचा निर्णय घेतला जाईल असं जे आश्वासन दिल्यानंतर आता या ठिकाणी सभागृह अर्ध्या तासासाठी तहकूब करण्यात आलेलं आहे आणि Nilam Gorheंच्या दालनामध्ये ही सर्व बैठक सुरू आहे. आता या बैठकीमध्ये काय तोडगा निघतोय ते पाहावं लागेल.
निश्चितच गोविंद, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून या संदर्भातली माहिती जाणून घेत राहू. येणाऱ्या अर्ध्या तासामध्ये आता दानवेंच्या निलंबनाबाबतचा पुढचा निर्णय काय होतो आहे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. गोविंद तुपे आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत होते.
Zee 24 taas.